हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या नारळापासून खीर बनवायची दाखवत आहे. तर त्याच्यासाठी बघा, ते ओलं नारळ चांगलं भाजायचं. चांगलं भाजल्यानंतर त्याच्यात साखर टाकायची. साखर टाकल्यानंतर त्यात दूध आणि पेढे टाकायचे. पेढ्याच्या ऐवजी तुम्ही खवा टाका. माझ्याकडे पेढे शिल्लक आहेत म्हणून मी पेढे टाकायला. ह्याच्यात खवा टाकला तरी चालतंय, खवा नसला तर पेढे खवा स्किप करून गरा टाकला तरी जमतंय. भाजून गरा टाकायचा. गरा जरी तुमच्याकडे नसला तर तांदूळ बारीक करायचे भिजवून मिक्सरमध्ये आणि ते टाकायचे. ती पण टाकली तरी जमते बरं. आता हे चांगलं भाजून घेते मी. हो का, वेलची आहे, हे वेलची आहे, हे साखर आहे आणि हे काजू बदामाचे काप आहेत. आता हे सगळं नंतर टाकायचं, अगोदर चांगलं भाजून घ्यायचं त्याला. आता गॅस चालू केला आणि मी भाजायला. ओलं खोबरं त्याची पाट काढायची असते, तुम्हाला काढा, मी पाट काढत नाही काळी. त्याच्यामध्ये तर विटामिन्स मिनरल असते, ते काढून टाकायचे नाही, मी काढून टाकत नाही. ओलं नारळ आहे देवापुढे वाढवलेलं, त्याच्यामधलं सगळं तुकडे बारीक केलेत आणि मिक्सरमधून थोडं बारीक त्याला चांगलं वाटून घेतले. आता ह्याला ना मी चांगलं भाजून घेते. चांगलं भाजल्यानंतर मग ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकायचं. अगोदर साखर टाकली तरी चालती भाजता भाजता, का तरी चांगलं भाजलं जाते साखर टाकल्यावर. तुम्ही ह्याच्यात थोडं तूप पण टाकू शकता, मी तूप टाकलं नाही बरं. माझ्याकडे खोकला यायला सगळ्याला म्हणून मी ह्याच्यामध्ये तूप टाकलं नाही. थोडं तूप टाकलं तरी सुद्धा जमतंय. आता हे चांगलं भाजून घेते आणि हो का, हे दूध ठेवलंय, थोडं दूध टाकते. दूध टाकून परत सर्व साहित्य टाकते मी ह्याच्यामध्ये. चांगलं भाजून घ्यायचं अगोदर. आता हे बघा, ह्याच्यामध्ये पेढे पण टाकले भाजून बरं चांगलं. पेढ्याऐवजी तुम्ही खवा टाकू शकता. माझ्याकडे पेढे शिल्लक आहेत म्हणून मी पेढे टाकायले. हे सगळं प्रसादाचं साहित्य आहे. आता हे काय चांगलं मिक्स केलं बरं का. आता ह्याच्यामध्ये थोडी साखर, थोडं दूध टाकायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं असं, एक सुद्धा गाठ राहू द्यायची नाही. गाठ राहतच नाही खोबऱ्याची, पण खवा टाकल्यामुळे एखाद्या वेळेस गाठ होते. हो का, झाली माझ्याकडे, म्हणजे खवा टाकला की गाठ होती तयार. हो का, असं असं लहान करून घ्यायचं चांगलं. आता हो का, ह्याला चांगलं उकळू द्यायचं. उकळल्यानंतर याच्यात चवीप्रमाणे साखर टाकायची, वेलची पूड टाकायची आणि सुकामेवा टाकायचा, काजू बदामाचे काप टाकायचे. ऑप्शनल आहे बरं का, काजू बदामाचे काप तुमच्याकडे नसतील तर टाकू नका आणि आवडत नसतील पण तर तरी पण टाकू नका, खूप जणांना आवडत नाहीत.
आता हे चांगलं ह्याला चांगली उकळी येऊ देते, चांगलं शिजू देते आणि नंतर त्याच्यामध्ये ना मी साखर, बदामाचे काप आणि वेलची घालते. खीर तयार होते लवकर, झटपट होणारी खीर आहे बरं काही. कोणी पाहुणे आले आणि तुमच्याकडे ओला खोबरं असला, त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणलं ना मी खवा नसला तरी चालते, तांदूळ भिजवून ते बारीक करायचे मिक्सरवर, ती टाकायचे, नाहीतर मग गरा भाजून टाकायचा, त्याच्याने पण खीर चांगली आळून येते आणि खीर चांगली होते. आता हो काय शिजायला चांगलं उकळायला. आता चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये साखर, काजू, बदामाचे काप. ही बघा शिजून छान तयार झाली बरं का. आता चांगलं शिजले खोबरं मधलं आणि जाड पण झाले हो का. आता आवडीप्रमाणे साखर घेतली, थोडे काजू बदामाचे काप घेतलेत आणि वरी वेलची पावडर टाकली. तुम्हाला फिकी करायची असेल तर तुम्ही फिकी पण करू शकता, तुम्हाला गुळाची करायची असेल तर गुळाची पण होती बरं का. आता हे साखर विरघळली आणि 2-3 उकळ्या आल्या की ह्याला बंद करून टाकायचं. तुमच्याकडे केशर असेल तर केशर टाका 2 काडे, ऑप्शनल आहे केशर. माझी जर ही ओल्या नारळापासून केलेली खीर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. तिचे लाडू होते, वड्या होत्यात, पोळ्या होत्यात, परत मग तुम्हाला सांगते मसाला भात होतोय तिखट. आपल्याकडं ओला नारळ असला तर त्याला वाया जाऊ देऊ नका, असं काही पण करून खावा बरं का. परवा मी पोळ्या दाखवल्या होत्या ह्याच्या, खूप टेस्टी होत्यात बरं का. धन्यवाद.